हे पहा, एक वडा मी तुम्हाला तोडून पण दाखवते. एकदम मस्त झालेले आहे, वरनं ना कुरकुरीत झालेले आहे आणि आतनं बघा एकदम सॉफ्ट झालेले आहे. आणि vade ना जास्त तेलकट पण नाही झालेले आहे बघा. आणि चवीला तर इतके छान झालेले आहे, मस्त. तुम्ही या पद्धतीने vade ना नक्की करून बघा.
नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण हाय प्रोटीन ओल्या तुरीच्या दाण्यांचे vade कसे करायचे ते पाहणार आहोत. हे vade चवीला खूपच छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. सध्या बाजारात ओल्या तुरीच्या शेंगा खूप छान मिळत आहे. हे vade तुम्ही नाश्त्यालाही खाऊ शकतात, दुपारच्या जेवणात तोंडी लावायलाही व संध्याकाळच्या चहाबरोबर स्नॅक्स म्हणूनही vade खूप छान लागतात. याआधी पण मी ओल्या तुरीच्या दाण्यांच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, जसे ओल्या तुरीच्या दाण्यांची कचोरी, तुरीच्या दाण्यांची आमटी, ओल्या तुरीच्या दाण्यांची खिचडी यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर ओल्या तुरीच्या दाण्यांचे vade कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक मोठा बाउल ओले तुरीचे दाणे घेतलेले आहे. हिरवं वाटण करण्यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण, एक कांदा, 2 चमचे तांदळाचं पीठ, हळद, बडीशेप, चाट मसाला, धना पावडर, कोथिंबीर, जिरे, तीळ, चिली फ्लेक्स, मीठ आणि हिंग.
सर्वात आधी आपण तुरीचे दाणे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे कच्चेच घेतलेले आहे, भाजलेले नाही घेतलेले आहे. त्याच्यामध्ये हे बडीशेप, जिरे, मिरची, आलं आणि लसूण हे पण बारीक करून घेऊया आपण. हे मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला बारीक करायचं आहे. हे पहा, तुरीचे दाणे मी एकदम चांगले बारीक केलेले आहे, अजिबात पाणी नाही घातलेले आहे. खालीवर करून असं व्यवस्थित ना बारीक करून घ्या तुम्ही. एका बाउलमध्ये हे सर्व सारण मी काढून घेते आधी.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
मिक्सिंग बाउलमध्ये मी सर्व सारण काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता एक एक साहित्य घालते मी. कांदा, तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ जरूर घाला तुम्ही याच्यामध्ये ना, एकदम वड्याला बाइंडिंग पण चांगलं येईल आणि चवीला पण कुरकुरीत लागेल. असे vade आपले ना छान होईल कुरकुरीत. हे चिली फ्लेक्स, धनेची पावडर, हिंग, चाट मसाला, तीळ, हळद आणि कोथिंबीर आणि हे चवीपुरतं मीठ. हे सर्व मिश्रण आहे ना आता आपण एकजीव करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सर्व मिश्रण बघा मी छान एकजीव केलेला आहे, मस्त गोळा झालेला आहे. आता आपण ह्याचे vade करूया. आधी हाताला ना थोडंसं तेल लावून घेते मी, म्हणजे हाताला हे vade आपल्या चिटकणार नाही. याच्यातला एक असा छोटा गोळा घ्यायचा. vade तुम्हाला कसे छोटे मोठे कसे पाहिजे तसे तुम्ही करू शकता. हे vade ना जरासे चपटेच करा तुम्ही, म्हणजे ना कुरकुरीत चांगले बनेल हे vade मस्त आपले. आणि कोणताही शेप तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता त्याला. असे सर्व vade मी तयार करून घेते. याच पद्धतीने मी सर्व vade तयार करून घेते. हे पहा, या सारणाचे मी असे vade तयार करून घेतलेले आहे. आता आपण या वड्यांना तळूया. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण चांगलं आपलं गरम झालेलं आहे बघा. याच्यामध्ये ना आता आपण vade सोडूया. हे vade आहे ना तुम्ही मीडियम गॅसवरच तळा, मोठ्या गॅसवर नका तळू, वरनं लाल होतील आणि आतनं vade कच्चे राहतील. आणि 1 मिनिट तरी तुम्ही या वड्याला असं हात नका लावू, काहीच हलवू नका. आता आपण हे vade पलटूया. एका बाजूने बघा छान झालेले आहे मस्त vade. टेस्टला तर खूप छान लागतात हे vade. तुम्ही हे vade नाश्त्याला करू शकता, दुपारच्या जेवणाला पण तोंडी लावायला किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर पण खायला खूप छान लागतात हे vade. यामध्ये आपण तुरीचे दाणे वापरलेले आहे, ओल्या तुरीचे दाणे, त्याच्यामुळे हाय प्रोटीन आहे हे. हेल्दी एक चटपटीत नाश्त्याचा प्रकार मस्त आहे, चवीला खूप छान लागतात. तुरीच्या दाण्यांच्या मी बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहे. कचोरी टाकलेली आहे, तुरीच्या दाण्याची आमटी, तुरीच्या दाण्यांचा पुलाव, त्या पण रेसिपी खूप छान लागतात. दोन्ही साईडने आपण खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. दोन्ही साईडने मस्त खरपूस झालेले आहे vade तळून बघा. हे दिसायला तर इतके सुंदर दिसत आहे vade आणि चवीला पण तितकेच भारी लागतात. आता मी काढून घेते vade. याच पद्धतीने मी बाकीचे पण vade तळून घेते. या प्रकारे माझे सगळे vade तळून झालेले आहे बघा. खूप मस्त vade झालेले आहे. हे vade ना जास्त तेलकट पण होत नाही.
या वड्यांबरोबर खाण्यासाठी पण मी मिरच्या तळून घेते. मिरच्या तळताना ना मिरचीला मधनं एक चीर पाडा, नाहीतर ह्या मिरच्या आपल्या अंगावर उडू शकतात. खूप छान लागतात या वड्यांबरोबर मिरच्या. ह्या मिरच्या छान तळून झालेल्या आहे, काढून घेते मी एका डिशमध्ये. ह्या मिरच्यांवर ना थोडंसं मीठ पण टाकून घ्या. हे पहा, एक वडा मी तुम्हाला तोडून पण दाखवते. एकदम मस्त झालेले आहे, वरनं ना कुरकुरीत झालेले आहे आणि आतनं बघा एकदम सॉफ्ट झालेले आहे. आणि vade ना जास्त तेलकट पण नाही झालेले आहे बघा, चवीला तर इतके छान झालेले आहे, मस्त. तुम्ही या पद्धतीने vade ना नक्की करून बघा.
हे vade तुम्ही टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकतात, खूप छान लागतात चवीला. हे vade तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, खूप आवडतील तुम्हाला.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.